नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. आपल्या चॅनलच्या नावाप्रमाणेच तुम्हाला सर्वांना माहिती आहे, इथे आपण नेहमीच नवनवीन गोष्टी शिकण्याचा प्रयत्न करत असतो. तर आज आपण बघूयात की हे पारंपरिक बेसनपुरीचे स्वादिष्ट लाडू बनवतात तरी कसे. ही रेसिपी माझी मोठी आई बनवणार आहे. ही रेसिपी आमच्याकडे खूप आधीपासून बनवली जात आहे, जी माझ्या आजीने आईला आणि मोठी आईला बनवायला शिकवली होती. आमच्याकडे हे लाडू नेहमी बनवले जातात, सर्वजण ते आवडीने खातात सुद्धा. चला तर मग सुरुवात करूया. सर्वप्रथम काय करावे लागेल तर सर्वप्रथम माझ्या मोठ्या आईने 4 वाटी बेसन पीठ घेतलेले आहे आणि त्यात अर्धा वाटी गरम तेल करून टाकले. नंतर ते पीठ घट्ट असं तिने मळून घेतलेलं आहे. पीठ असे छान मळून झाल्यानंतर याच्या आपण पुऱ्या लाटून घेणार आहोत. छान असं प्रकारे आपला पीठ मळून झालेलं आहे. 5-10 मिनिटाचा रेस्ट दिल्यानंतर आता आपण यापासून पुऱ्या लाटून घेणार आहोत. तुम्हाला दिसत आहे याच वाटीने आपण पूर्ण प्रमाण घेतलेलं आहे. सर्व पुऱ्या आपल्याला जाडसर पद्धतीनेच लाटून घ्यायच्या आहेत. पूर्ण पुऱ्या लाटून झाल्यानंतर आपण यांना छान असं गोल्डन रंगावरती तेलामधून तळून घेणार आहोत. अशा प्रकारे सर्व पुऱ्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. आपल्या पूर्ण पुऱ्या तळून झालेल्या आहेत. ह्या सर्व तळलेल्या पुऱ्या आपल्याला थोडा वेळ थंड होण्यासाठी राहू द्यायच्या आहेत. पुऱ्या थंड झाल्यावर याचे आपण छोटे छोटे तुकडे करून घेणार आहोत.
अशा प्रकारे पुऱ्यांचे छोटे छोटे तुकडे आपण करून घेतलेले आहेत. आता हे सर्व आपण मिक्सरमधून काढून घेणार आहोत. मिक्सरच्या सहाय्याने आपल्याला या पुऱ्यांचं बारीक असं पीठ बनवायचं आहे. तुम्ही बघू शकतायत की पीठ आपण अशा प्रकारे बारीक करून घेतलेले आहे. याचं टेक्स्चर एकदम रव्यासारखं झालेलं आपल्याला दिसतात. लाडू चवदार आणि स्वादिष्ट होण्यासाठी यात आपण इलायची पूड घालणार आहोत. पुऱ्यांचे पीठ झाल्यानंतर आपण चाचणी बनवायला घातली. तर यासाठी प्रमाण घेतलेलं आहे 4 वाटी साखर आणि 2 वाटी पाणी. चाचणी छान प्रकारे मंद आचेवर आपल्याला गरम होऊ द्यायची आहे. चाचणी आपल्याला अशा प्रकारे एक ताराची बनवून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपली चाचणी ही तयार झालेली आहे. तर आता आपण मिक्स केलेल्या बेसनपुऱ्यांच्या पिठामध्ये हे सर्व चाचणी घालून घेणार आहोत. चाचणी ॲड करताना आपल्याला ती थोड्या थोड्या प्रमाणात ॲड करायची आहे. थोडी थोडी चाचणी टाकून आपल्याला पूर्ण हे सारण तयार करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकतायत की चाचणी आणि पूर्ण सारण आपण कशा प्रकारे मिक्स करून घेतलेलं आहे. तयार झालेल्या सारणामध्ये आपण स्वादानुसार इलायची पूड टाकणार आहोत आणि त्यात 1 वाटीच्या जवळपास आपण तूप सोडलेले आहे. तूप टाकताना ते सारण आपल्याला गरम असतानाच टाकायचं आहे. पूर्ण सारण तयार झाल्यानंतर आपल्याला ते 2 किंवा 3 तासासाठी तसेच सोडून द्यायचे आहे.
2 तासानंतर तुम्ही बघू शकतायत की आपलं सारण त्याचे लाडू होतील या टेक्स्चरमध्ये आलेलं आहे. अशा प्रकारे आपल्याला पूर्ण सारणाचे छान गोल गोल असे लाडू बनवून घ्यायचे आहेत. आपण पूर्ण लाडू तयार करून घेतलेले आहेत आणि ते सजवण्यासाठी तुम्ही छान प्रकारे मेव्यांचा वापर करू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकता की हे लाडू दिसायला आणि तसेच चवीला सुद्धा अतिशय उत्तम झालेले आहेत. आमच्याकडे हे लाडू नेहमीच बनवले जातात. आमच्याकडे कोणते कार्यक्रम असो किंवा सण असो तेव्हा सुद्धा हे लाडू बनवले जातात. त्यानंतर कोणी पाहुणे वगैरे आले तर त्यांच्यासाठी सुद्धा स्वीट डिशमध्ये हे लाडू नेहमी आमच्याकडे बनवले जातात. मला आठवते, माझ्या आजोबांना हे लाडू खूप आवडायचे आणि माझी आजी त्यांच्यासाठी हे खूप आवडीने बनवायची. आजीने हे लाडू तिच्या सुनांना म्हणजेच माझ्या मोठी आईला, आईला बनवायला सुद्धा शिकवले. आणि आता मी आणि तुम्ही पण हे लाडू त्यांच्याकडून बनवायला शिकून घेतलेले आहेत. तर तुम्ही पण तुमच्या घरी ही डिश नक्की ट्राय करा आणि तुमच्या प्रिय व्यक्तींना खायला द्या. त्यांना ही डिश नक्की आवडेल याची मी ग्वाही देते. पुढे पण तुम्हाला आपल्या चॅनलवरती अशा प्रकारच्या पारंपरिक डिशेस शिकायला मिळतील. अशा प्रकारे पुढे आणखी आपण नवीन नवीन गोष्टी शिकूयात. For that stay tuned, eat healthy and homemade food.